नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मच्छीचं अगदी साधं सिंपल असं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. खलबत्त्यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. त्याच्यामध्येच थोडी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे, तीसुद्धा ठेच्याबरोबर चांगली बारीक करून घ्यायची. हा जाडसर असा ठेचा तयार करून घ्यायचा. मी खलबत्त्यामध्ये कुटते, तुम्ही मिक्सरलासुद्धा जाडसर वाटून घेऊ शकता. मी एवढा जाडसर असा ठेचा कुटून घेतलेला आहे. एका गॅसवरती मी भात बनवायला ठेवला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती डाल घालून घेणार आहे. डाल मी अशी डायरेक्ट बनवणार आहे. तर कुकर गरम करायला ठेवला आणि टोमॅटो चिरून घेते. कुकर गरम झालेला आहे. कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि थोडं हिंग घालायचं आणि आपण तयार केलेला जो ठेचा आहे तो एक चमचा घालून घ्यायचा. कढीपत्ता घालायचा आणि हे सर्व चांगलं फोडणीमध्ये परतून घ्यायचं. एक ते दोन मिनटं फोडणीमध्ये हे चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते फोडणीमध्ये घालून घेतले. फोडणीमध्ये टोमॅटोसुद्धा चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर तुरीची आणि मुगाची एक वाटी डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घालून घेते आणि तीसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मी इथे पाणी घालते, अडीच वाटी पाणी घालते. आपल्याला जेवढी पातळ घट्ट डाळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मी इथे त्याच वाटीने अडीच वाटी पाणी घातले, हळद घातले आणि चवीप्रमाणे मीठ. हे परत एकदा सर्व मिक्स करायचं आणि कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आपला कुकर होतोय तोपर्यंत एकीकडे बोंबील मॅरिनेशन करून घ्यायचे. हे बोंबील मी साफ करून स्वच्छ धुवून डब्यामध्ये भरून ठेवलेले होते, ते आता ताटामध्ये काढून घेते. एका लिंबाचा रस घालायचा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि तयार केलेला ठेचा घालून घ्यायचा. हळद पावडर घालायची. एक ते दीड चमचा मालवणी मसाला घालून घेते. इकडे भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये मी कावळीता फिरवून घेते आणि भातावरती झाकण ठेवते.
त्यानंतर हे सर्व मसाले बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि अर्धा तास मॅरिनेशनसाठी तसेच ठेवून द्यायचे. अर्ध्या तासाने आपले हे बोंबील छान मॅरिनेट होतील. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. मी कुकर बंद केला आहे. गॅसवरती मी फ्रायपॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण मच्छीचं सार बनवून घेऊयात. हे गावच्या पद्धतीने मच्छीचं सार मी बनवणार आहे. फ्रायपॅनमध्ये तेल घालून तयार केलेला ठेचा घालून घ्यायचा. हा ठेचा थोडा वेळ तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर मी ते दोन चमचे मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळदी पावडर घालून घेतले. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आणि पाणी घालून घ्यायचं. दोन छोटी वाटी मी इथे पाणी घालून घेतले. हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मसाले पाण्याबरोबर चांगले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. त्यानंतर मी इथे बांगडा मच्छी घेतले. मी हे तीन बांगडे घेतलेत, ते मध्ये कट करून घेतलेले आहेत. ते ह्या तयार केलेल्या रश्श्यामध्ये घालून घ्यायचे. मच्छी घातल्यानंतर कोकम घालायचं आणि या रस्स्याला आठ ते दहा मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. बोंबीला लावायला मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि दोन चमचे बारीक रवा घेतला आहे. हे तांदळाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. फ्राय पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडंसं हलकंसं गरम झालं की कढीपत्ता घालून घ्यायचा आणि बोंबीलसुद्धा चांगले मॅरिनेट झालेले आहेत ते पिठामध्ये घोलवून घ्यायचे आणि फ्राय पॅनमध्ये सोडायचे. बोंबील तळताना नेहमीच फ्राय पॅनमध्ये बऱ्यापैकी आधीच तेल घालायचं. तेल चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि नंतरच बोंबील बोंबील तेलामध्ये सोडायचे, म्हणजे हे तव्याला चिपकत नाहीत आणि अगदी कुरकुरीत होतात. एक साईडनी बोंबील पूर्ण सेकवून घ्यायचे आणि नंतरच पलटी करायचे. हे छोटे बोंबील आहेत त्याच्यामुळे त्यांना फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. हे अगदी पटकन फ्राय होतात. हा फ्राय पॅन थोडासा मध्ये उतळ आहे त्याच्यामुळे साईडला तेल जातं, तर मी त्याला गोल असं फिरवून पूर्ण मच्छीला तेल लावून घेतलं आहे. बांगड्याचा मस्त गावच्या पद्धतीने रस्सा बनून तयार आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा.
बोंबीलसुद्धा फ्राय झालेले आहेत, ते मी पलटी करून घेते. बोंबील आपण पलटी केले की त्याच्यामध्ये तेल घालायचं नाही. बोंबील पलटी केल्यानंतर त्याला जास्त तेलाची गरज लागत नाही, ते पटकन सेकतात. म्हणून सुरुवातीलाच थोडं जास्त तेल घालायचं आणि पलटी केल्यानंतर तेल घालायचं नाही. मच्छी फ्राय होते तोपर्यंत मी भाकरी भाजून घेते. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर तुम्ही आपले व्हिडिओ बघू शकता. आपल्या बऱ्याचशा मैत्रिणींना काय जेवण बनवायचं हे सुचत नाही, तर आपले व्हिडिओ बघून तुम्हाला थोडीशी आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर पण करा. हे आपले बोंबीलसुद्धा फ्राय झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत असे बोंबील आपले तयार झालेत. भाकरी भाजली की आपलं पूर्ण जेवण तयार होईल. आपण जर आपल्या जेवणाची पूर्वतयारी केलेली असेल तर अगदी आपल्याला काय बनवायचं तेही सुचतं आणि आपलं जेवणसुद्धा अगदी पटकन होतं. ही बोंबीलची मच्छी मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. डाळीचा कुकरसुद्धा उघडून घेते. कुकर उघडल्यानंतर डाळ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. जर घट्ट वाटत असेल तर आपण थोडं पाणी घालू शकतो. आमच्याकडे घट्ट डाळ आवडते त्याच्यामुळे मी पाणी घातलेलं नाही, फक्त कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायची. हा आपला मस्त बांगड्याचा रस्सासुद्धा बनून तयार आहे. असा गावठी पद्धतीचा मस्त चमचमीत बांगड्याचा रस्सा भाकरीबरोबर खायला खूपच छान लागतो आणि हे आपले कुरकुरीत बोंबीलसुद्धा तयार आहेत. चला तर मग आपण आता जेवण वाढायला घेऊया.
तुम्ही अशा अगदी सिंपल पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.